नमस्कार. आज आपण एका खूपच म्हणजे खूप इंटरेस्टिंग लेखावर बोलणार आहोत. सायकॉलॉजी टुडेमधला हा लेख आहे डॉक्टर ॲलिस बॉईस यांचा.
हं.
आणि विषय असा आहे की कुटुंबात एक उत्कृष्टतेची संस्कृती, म्हणजे कल्चर ऑफ एक्सलन्स, कशी निर्माण करायची.
हं. हो.
पण उत्कृष्टता हा शब्द ऐकला की थोडं दडपण येतं, नाही का?
अगदी.
प्रेशर, स्पर्धा, सतत अपेक्षा, म्हणजे घर हे घर न राहता एक हो, आणि लेखात याच प्रेशर कुकरला एका बागेत, म्हणजे नर्चरिंग गार्डनमध्ये बदलायचं म्हटलंय.
प्रेशर कुकर बनतं. बरोबर. ही प्रतिमा अगदी अचूक आहे, कारण लेखाचा सार तेच आहे.
म्हणजे जिथे प्रत्येकाला नैसर्गिकरित्या वाढायला वाव मिळेल.
अगदी. उत्कृष्टता ही दबावाने नाही, तर योग्य परिस्थिती निर्माण केल्याने येते. जसं बागेत आपण रोपांवर जबरदस्ती नाही करू शकत.
नाहीच.
आपल्याला जमीन तयार करावी लागते, पाणी द्यावं लागतं, तसंच काहीसं. आणि डॉक्टर बॉईस यांनी अशाच पाच सूक्ष्म पण प्रभावी उपायांबद्दल लिहिलं आहे.
बरं, मग चला या बागेची मशागत कशी करायची ते पाहूया. सुरुवात करूया एका मजेशीर विचाराने. लेखात एक छोटा प्रयोग सांगितला आहे.
हं.
बारा गुणिले पंधरा मनातल्या मनात करायचं.
हं. ओके, कागद पेन नाही.
काही नाही. तर मी कसं केलं सांगते. मी केलं बारा गुणिले दहा म्हणजे एकशे वीस आणि मग बारा गुणिले पाच म्हणजे साठ, झालं एकशे ऐंशी.
हं, सोपी पद्धत आहे.
तुमच्या मनात काय आलं?
मी थोडं वेगळं केलं. मी केलं दहा गुणिले पंधरा म्हणजे दीडशे.
अच्छा.
आणि मग उरलेले दोन गुणिले पंधरा म्हणजे तीस. उत्तर तेच, एकशे ऐंशी.
अरे वाह, हे बघा, दोन वेगवेगळे मार्ग एकाच उत्तरासाठी.
आणि लेखात तर म्हटले की याच्या किमान सात वेगवेगळ्या पद्धती आहेत.
सात?
हो, आणि हाच तर मुद्दा आहे. या प्रयोगाचा उद्देश गणिताची परीक्षा घेणं नाहीये.
बरोबर.
तर हे दाखवणं आहे की एकाच ध्येयापर्यंत पोचण्याचे अनेक योग्य मार्ग असू शकतात.
आपण अनेकदा आपल्याच पद्धतीला सर्वोत्तम मानतो.
हो, आणि इतरांनी तसंच करावं असं वाटतं आपल्याला.
अगदी. आणि याचमुळे पुढचा मुद्दा खूप महत्वाचा ठरतो, कारण लोकांची सामर्थ्ये ही त्यांच्या अशा वेगळ्या पद्धतीतच दडलेली असतात जी त्यांना स्वतःलाही दिसत नाहीत.
अगदी बरोबर. आणि इथे मानसशास्त्रातील पिग्मॅलियन इफेक्ट लागू होतो.
अच्छा, तो काय असतो?
म्हणजे जेव्हा आपण एखाद्याच्या क्षमतेवर विश्वास दाखवतो आणि ते बोलून दाखवतो, तेव्हा ती व्यक्ती नकळतपणे त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अधिक प्रयत्न करते.
हम्म.
त्यामुळे जेव्हा आपण कुटुंबातील एखाद्याला त्याचा असं सामर्थ्य दाखवून देतो जे त्याला स्वतःला कॉमन वाटत असतं, तेव्हा आपण खरं तर त्याच्या विकासाला एक सूक्ष्म चालना देत असतो.
याची काही उदाहरणं लेखात खूप छान दिली आहेत. जसं की एखादा मुलगा जो आपले सगळे गृहपाठ रंग कोडेड फोल्डर्समध्ये व्यवस्थित ठेवतो.
हो.
त्याला वाटतं यात काय विशेष आहे, सगळेच करत असतील. पण खरं तर ती एक नसकोणती ताकद आहे, ऑर्गनायझेशन स्किल.
बरोबर. किंवा घरातील जोडीदार जो एखादी वस्तू तुटल्यावर अंदाजे काहीतरी करण्याऐवजी शांतपणे, पद्धतशीरपणे ती दुरुस्त करतो.
ओ वाजोहोपी मेहरभूते होत.
त्याला ते कॉमन सेन्स वाटतं, पण ती एक मेथडिकल प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची ताकद आहे.
खरंय.
आणि ही गोष्ट फक्त कौशल्यांपुरती नाही. कधीकधी एखाद्या व्यक्तीचं सामर्थ्य त्याच्या स्वभावात असतं. जसं की घरातलं लहान मूल, ज्याच्या उत्साहामुळे घरातलं वातावरण हलकंफुलकं राहतं, किंवा एखादं कलाप्रेमी मूल, ज्याच्या चित्रांमुळे घराच्या भिंती बोलक्या होतात.
हं. आपण या गोष्टींकडे खरंच दुर्लक्ष करतो.
हो, पण जेव्हा आपण त्या ओळखून त्यांचं कौतुक करतो, तेव्हा त्या व्यक्तीला कळतं की त्यांचं असणं हेच कुटुंबासाठी किती मौल्यवान आहे.
खरंय. म्हणजे आपल्या बागेत वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि प्रत्येक फुलाचं स्वतःचं असं वेगळं सौंदर्य आहे, हे ओळखण्यासारखं आहे.
अगदी.
आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे या बागेची मशागत करणाऱ्या माळ्याचा, म्हणजे पालकांचा किंवा घरातील मोठ्यांचा. लेखात म्हटलंय, केवळ यशाचे नाही तर सक्रिय शिक्षणाचे मॉडेल बना.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण मुलं आपण जे सांगतो ते ऐकतातच असं नाही, पण आपण जे करतो ते नक्की पाहतात आणि त्याचं अनुकरण करतात.
बरोबर.
जेव्हा घरातील मोठी माणसं स्वतः काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतात, मग ती एखादी नवीन भाषा असेल, गिटार असेल
किंवा गार्डनिंगसारखा छंद असेल.
हो, तेव्हा ते नकळतपणे एक संदेश देत असतात की शिकणं ही एक आयुष्यभराची प्रक्रिया आहे, ती फक्त शाळेपुरती नाही.
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण मला वाटतं यात फक्त शिकण्याचा आदर्श ठेवण्यापेक्षाही काहीतरी जास्त आहे. जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो तेव्हा आपण चुकतो, आपला गोंधळ उडतो.
हो, निराशा येते.
बरोबर. आपण या सगळ्या भावना उघडपणे दाखवतो का, की फक्त आपलं यश लोकांसमोर आणतो?
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलं आहे. यालाच मानसशास्त्रज्ञ कॅरल ड्वेक ग्रोथ माइंडसेट म्हणतात.
Growth mindset.
हो, जेव्हा आपण शिकताना येणाऱ्या स्वतःच्या अडचणी, आपला गोंधळ, निराशा आणि त्यावर मात करून मिळवलेलं यश हे सगळं घरातल्यांसमोर उघडपणे मांडतो, तेव्हा आपण शिकण्याच्या प्रक्रियेला सामान्य बनवतो.
अच्छा.
आपण त्यांना दाखवून देतो की प्रयत्न महत्वाचे आहेत, चुका होणं हा प्रक्रियेचा भाग आहे. यामुळे घरात एक असं वातावरण तयार होतं जिथे अपयशाची भीती वाटत नाही.
आणि हेच वातावरण आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातं. वैयक्तिक निवडींमधून सामूहिक वातावरणात सुधारणा करणे. लेखात यासाठी फॅमिली अल्गोरिदम ही एक खूपच आकर्षक संकल्पना वापरली आहे.
हो, फॅमिली अल्गोरिदम.
जसं सोशल मीडियावर आपण जे पाहतो तेच आपल्याला जास्त दिसतं, तसंच काहीसं घरातही होतो.
अगदी, ही एक अप्रत्यक्ष प्रभावाची शक्ती आहे. एखाद्या व्यक्तीच्या छोट्या छोट्या निवडी संपूर्ण कुटुंबाच्या वातावरणावर परिणाम करतात.
कसं काय?
जसं की एखाद्या व्यक्तीने गाडीत एखादा माहितीपूर्ण पॉडकास्ट ऐकायला सुरुवात केली.
हम्म.
हळूहळू इतरांच्याही कानावर ते विषय पडतात आणि त्यावर चर्चा सुरू होते.
हम्म.
बरोबर.
किंवा एकाने लायब्ररीतून पुस्तकं आणायला सुरुवात केली तर घरात पुस्तकं दिसू लागतात आणि इतरांनाही वाचायची इच्छा होते.
ही फॅमिली अल्गोरिदम संकल्पना खूपच छान आहे, पण अ, मला एक प्रश्न पडतो. हा अल्गोरिदम तर नकारात्मकही असू शकतो, नाही का?
नक्कीच असू शकतो.
म्हणजे समजा घरात एक जण सतत बातम्या बघून तणावात असेल किंवा सतत तक्रार करत असेल, तर त्या नकारात्मकतेचा अल्गोरिदम सुद्धा संपूर्ण कुटुंबावर परिणाम करू शकतो.
बरोबर.
मग यावर काही उपाय आहे का, की आपण आपल्या कुटुंबाचा अल्गोरिदम जाणीवपूर्वक सकारात्मक दिशेने कसा बदलू शकतो?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. लेखात थेट उपाय दिला नसला तरी त्याचं उत्तर या संकल्पनेतच दडलेलं आहे. जाणीवपूर्वक बदल.
म्हणजे?
अल्गोरिथम नकळतपणे काम करतो, पण आपण जाणीवपूर्वक त्यात हस्तक्षेप करू शकतो. म्हणजे जबरदस्ती नाही करायची, आपण फक्त नवीन इनपुट द्यायचे आहेत.
उदाहरणादाखल?
मोबाईल बाजूला ठेवून दिवसात काय चांगलं घडलं यावर पाच मिनिट बोलणे.
अच्छा.
या छोट्याशा सकारात्मक इनपुटमुळे हळूहळू संपूर्ण कुटुंबाचा अल्गोरिदम बदलू शकतो. हे म्हणजे आपल्या बागेत जाणीवपूर्वक खतपाणी घालण्यासारखं आहे.
वा, म्हणजे अल्गोरिथमला हॅक करायचं. छान आहे. आता आपण शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात अम, आव्हानात्मक मुद्द्याकडे येऊया.
हम्म.
बौद्धिक वादविवादासाठी इंटलेक्च्युअल स्पॅरिंग सहजता निर्माण करणे. अनेक घरांमध्ये माझं घर माझे नियम असा एक अलिखित कायदा असतो.
असतो.
आणि हा मुद्दा त्याला थेट आव्हान देतो.
बरोबर.
पण बौद्धिक वादविवाद याचा अर्थ घरात सतत भांडणं किंवा वाद घालणं असा अजिबात नाही.
मग का?
याचा अर्थ आहे विचारांची देवाणघेवाण. जिथे मतांवर प्रश्न विचारले जाऊ शकतात, ती फक्त स्वीकारली जात नाहीत. लेखात फ्रेंच संस्कृतीचा संदर्भ दिलाय.
हो, मी वाचलं. तिथे जेवणाच्या टेबलवर राजकारणापासून ते तत्वज्ञानापर्यंत कोणत्याही विषयावर जोरदार चर्चा होते. याला ते लोक वैयक्तिक मानत नाहीत, तर विचारांना धार लावण्याची एक प्रक्रिया मानतात.
पण खरं सांगायचं तर हे प्रत्यक्षात करणं खूप अवघड वाटतंय, विशेषतः पालक आणि मुलांच्या नात्यात.
हो, अधिकाराची एक चौकट असते.
मग अशा वेळी समान पातळीवर वादविवाद कसा शक्य आहे? म्हणजे समजा घरात नियम आहे की तेरा वर्षांचं झाल्याशिवाय कान टोचायचे नाहीत आणि मुलाने त्यावर प्रश्न विचारला, तर यावर चर्चा कशी करायची की ती एका मोठ्या भांडणात बदलणार नाही?
हं. हां. इथेच तर खरी कसोटी आहे. पालक म्हणून आपण आपला निर्णय बदलणार नाही हे आपण स्पष्ट करू शकतो.
ओके.
पण त्या निर्णयामागील का यावर चर्चा करायला काही हरकत नाही. आपण मुलाला त्याचं मत मांडायला, त्याचे मुद्देसूद युक्तिवाद करायला प्रोत्साहन देऊ शकतो.
म्हणजे ठीक आहे, तुला असं का वाटतं की हा नियम चुकीचा आहे?
अगदी. मला तुझे विचार ऐकायचे आहेत यातून दोन गोष्टी साधतायत. एक, मुलाला वाटतं की त्याचं मत ऐकून घेतलं जातंय.
त्याला महत्त्व दिलं जातंय.
हो. आणि दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं, ते चिकित्सक विचार, क्रिटिकल थिंकिंग करायला शिकतं.
आपलं मत कसं मांडावं, दुसऱ्याच्या मताचा आदर कसा करावा, हे कौशल्य ते इथे शिकतं.
म्हणजे आपण त्यांना विचारांच्या लढाईसाठी तयार करत आहोत, पण ती लढाई घरातच एका सुरक्षित वातावरणात खेळली जाते.
बरोबर.
जिथे हरण्या जिंकण्यापेक्षा विचार करण्याच्या प्रक्रियेला जास्त महत्त्व आहे.
अगदी. ही एक प्रकारे विचारांची नेट प्रॅक्टिस आहे. जेव्हा ही मुलं घराबाहेरच्या जगात पाऊल ठेवतील, तेव्हा त्यांना हीच सवय कामी येईल.
तर या सगळ्या चर्चेचा आपण आढावा घेऊया. आपण पाच धोरणांवर बोललो.
हं.
वेगवेगळे मार्ग आणि सामर्थ्य ओळखणे, शिकण्याचा आदर्श ठेवणे, कौटुंबिक अल्गोरिथम सुधारणे आणि बौद्धिक वादविवादाला प्रोत्साहन देणे.
पात नाही. उत्कृष्टता तेव्हा उदयास येते जेव्हा कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या वेगळेपणाचा आदर केला जातो, जेव्हा प्रयत्न आणि त्यातील चुका दोन्ही मोकळेपणानं स्वीकारले जातात.
आणि जेव्हा घरातलं वातावरण कोणत्याही उघड दबावाशिवाय नकळतपणे प्रत्येकाच्या वाढीस पाठिंबा देते.
हो, आणि यातलं सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे अदृश्य संरचनेची, इनव्हिजिबल स्ट्रक्चर, त्याची शक्ती. हे पाचही उपाय म्हणजे एक प्रकारची अदृश्य चौकट आहे, जी दबावाशिवाय शिस्त आणि महत्वाकांक्षेला प्रोत्साहन देते.
एक असं इकोसिस्टम तयार करतं ज्यात उत्कृष्टता आपोआप फुलते.
अगदी बरोबर.
लेखात कुटुंबात ही संस्कृती कशी निर्माण करावी यावर लक्ष केंद्रित केलं आहे. पण जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय. हीच तत्वे, जसे की विविध कार्यपद्धतींचा आदर करणे, शिकण्याचे मॉडेल बनणे आणि वादविवादाला प्रोत्साहन देणे, ही आपण इतर ठिकाणी कशी वापरू शकतो?
हम्म, चांगला प्रश्न आहे.
उदाहरणार्थ, आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या टीममध्ये किंवा आपल्या जवळच्या मित्रांच्या गटात, तिथेही दबाव न आणता उत्कृष्टतेची संस्कृती वाढवण्यासाठी या अदृश्य संरचनेचा वापर कसा करता येईल यावर नक्की विचार करा.